जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. आपण सगळेजण आज शेतकऱ्यांना जगाचा पोशिंदा म्हणतो आणि त्याच जगाच्या पोशिंद्याला ज्यावेळेस तुम्हाला मतं घ्यायचे त्यावेळेस तुम्ही गोड गोड बोलता, शेतकऱ्याला आश्वासन देता, कर्जमाफी करू काय, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना देऊ काय, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देऊ, असे म्हणणारे खूप नेते झाले. आज काही लोक मंत्रीसुद्धा आहेत, मुख्यमंत्रीसुद्धा आहेत, होऊन गेले. यांनी स्वतःचे घरं भरले, पण शेतकऱ्याचं हिताचं आजपर्यंत एकही नियोजन आणि नियोजन पद्ध पद्धतीचं काम केलेलं नाही. शेतकऱ्यांना जे पाहिजे ते कधीच भेटणार नाही. आणि मी ह्या व्हिडिओतून अत्यंत महत्त्वाचं बोलत आहे मित्रांनो, कारण शेतकऱ्यांसाठी यांच्या मनात जराही म्हणजे प्रेम भावना नाही आहे, कारण हे स्वतःला कधी शेतकरी समजून घेत नाही. कारण राज्याचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मंत्री आणि आमदार खासदार जर म्हटलं ना, यांना खूप मोठं वाटतं. हे यांच्या भरमात असतात आणि आपण पुन्हा येऊ पुन्हा येऊ अशा घोषणा करून पुन्हा खरं सरकारमध्ये येतात आणि आपल्यासारखे शेतकरी गोरगरीब जनता यांना मदत मतदान करून पुन्हा सत्तेत जाते. मित्रांनो, खरंच सांगतो, आपण इतक्या वर्षापासून या लोकांना राजकारण्यांना पुढं ढकलत चाललो, पण आपल्या हिताच्या म्हणजे विरोधी पक्षात असो किंवा पक्षातले असो, यांनी एकानाही आजपर्यंत शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी किंवा शेतकऱ्यांच्या हमीभावाविषयी ब्रशब्दसुद्धा काढला नाही. यांच्या घोषणा आहेत फक्त आपण करू करेंगे एवढ्याच. मित्रांनो, आता आपण जर शेतकऱ्यांनी एक विचार केला ना, स्वतः पिकायचं, स्वतःपुरतंच पिकायचं आणि बाजारात ज्यावेळेस आपल्याला गरज वाटेल त्यावेळेसच विकायचं. मग यांना कळेल की शेतकरी जगला की मेला याचं यांना काही घेणं नाही, पण शेतकऱ्याला जगाचं घेणं आहे. त्यामुळे शेतकरी कष्ट करून शेतीत उत्पन्न काढतो आणि आपली परिक्रमा चालूच ठेवतो. पण मित्रांनो, आता हा काल कृषी मंत्री बोलला की शेतकरी कर्ज काढतात, लग्नात आईसारमात उडवतात आणि पुन्हा कर्ज काढतात, म्हणजे जणू काय याच्या घर घरच्यांना आपल्याला द्यायचं होतं म्हणून आपल्याला असं बोलतात. मित्रांनो, हे सर्व एका माळीचे मणी आहेत आणि तुम्हाला काय सांगायचं कमेंटमध्ये जरूर कळवा मित्रांनो, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्या कृषी मंत्र्याला म्हणा एकदा गावाकडे येऊन बघ म्हणा, गावाकडं काय असतं आणि काय नसतं, ये आमच्या इकडे, आम्ही चहा पाजून प्रेमाने पाठवू. जय शिवराय, जय जवान, जय किसान. हा व्हिडिओ शेअर करा.
पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो.